सकाळचे नऊ वाजले आणि इकडं आलोय फुटवेअरमध्ये. माऊलीला घ्यायचे बुट. हे बघा शीतल पण आहे सोबत.
अहो याला म्हणते हे shoes घेत तो ऐकतच नाही तो घेऊन राहिले.
कोणते हे घेतोय माऊली?
हम्म, राखाडी कलरचे.
हे आवडले तुला?
हा
अरे त्याच्यापेक्षा ब्लॅक तुला भारी सूट
हे भारी
मला ब्लॅक नाही आवडलं.
होईल ना. नाही आवडत?
मी ते हे घे म्हणले होते हो.
हा?
हे घे म्हणले होते हे भारी दिसताना.
हे पण भारी येणार आहे माऊली.
काय काय होतं त्या नाडी बांधता येत नाही मला.
नाही मग मी बांधून देईल ना तुला.
नाही मला स्वतः
तो तो मी स्वतः घालील असे घे.
अच्छा.
तू घालू नको देऊ.
असं आहे का?
हा.
मग हे नको आहे का नाडीवाले?
नाही.
हे स्वतःला घालता येतं ना मग हे नाही म्हणतो.
हे घे. माऊली ते छानच आहे बूट पण अं, त्याच्यापेक्षा हे ब्लॅक मध्ये तुला अतिशय छान दिसल ये
हा. नाही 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 नाही.
काय?
दोन्ही घेऊन टाका चल.
दोन्ही घेऊ ना हे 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 तर घालून बघ आता.
नाही.
अरे ते छान दिसत आहे पण त्याच्यापेक्षा हे अजून छान दिसल ब्लॅक. घालून बघ घालून बघ.
काम
घाल बरं बाळा घाल.
थांब ना घालतो ना दम काढ ना.
किती दम काढायचा? अरे लय वेळ झाला ना. एक तास झालाय तसे तुम्ही या दुकानात येऊन बसले.
त्याला पटकनच एक पण सारखं ये नको तो नको तो नको हा नको म्हणले उद्या त्याच्याच मनाने परत घातले पाहिजे है ना
हे एवढे बुट काढले ते का?
एवढे काढले एवढा एवढा पोरगा आहे.
हम्म.
एवढे shoes काढायला लावले पाहिले का?
हम्म.
आता म्हणले त्याच्याच मनाने घेऊ द्या. मला तर हा एक खूप आवडला होता पण तू नाही म्हणतोय. हाय चांगला थोडा वाढताच घे पाहायला दादू.
नाही हा चांगला आहे ब्लॅक मध्ये. फिट नाही बसत ना? हम्म बघ बरं थांब ना एक मिनिट थांब ना.
नाही ना नाही ना
एक मिनिट.
हा
हा नाही बुट्टा
तेच पाहिजे का हा
त्याला नाडी नाडी नाही देऊ.
हेच पाहिजे का मग हे नको आहे का ब्लॅक
हा नाही
घे घालून ते चल मग.
बरं चल ये घाल घाल बाबा.
पाव पाव दुसरे नंतर मग एक जोड घेतला
तर मित्रांनो फायनली माऊलीने हे ग्रे कलरचे बुट चॉईस केले. आम्हाला तर हेच आवडले होते पण अं, माऊली नाही म्हणतोय.
नाही म्हणतो बाबा
केवढ्याचे?
घालून घे तीनशे
थांब ना थांबा का एक
चला पटकन.
पैसे आहे का?
मिनिट घालून तर घेऊ द्या बाई चप्पल घ्या.
हा कुठे चप्पल?
हा मी घेते मी घेते.
ठीक आहे मावशी हो का
बाय कर त्यांना.
बाय कर
बाय
चला गाड्या बघा इकडे तिकडे हा.
चला.
तर मित्रांनो सायकड्यात आलो होतो महालक्ष्मी फुटवेअरमध्ये. या ठिकाणीच घेतले माऊलीला बुटं. तर आता आम्ही चाललोय मिसळ खायला. कुठं जायचं मिसळ खायला?
चांदोरी.
तांद तांदुळीला.
मिसळच हा बर चला.
लावायचं.